नमस्कार मंडळी, मी sairaj ukirde. आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी चाललो आहे माझ्या मित्रांसोबत फिरायला. आणि हे आपली रिक्षा, आज रिक्षा घेऊन चाललो आहे आपण. आणि आता मित्रांची रिक्षामध्ये मजा मस्ती चालू झाली. तर आम्ही आता पोचलोय निवळीमध्ये. जायच्या अगोदर म्हटलं थोडं नाश्ता करून जाऊया. आणि आम्ही आता पोचलोय निवळीतील फेमस स्वाद वडापाव इथे. तुम्ही निवळीमध्ये आलात तर एकदा नक्की वडापाव खाऊन बघा, एक नंबर वडापाव मिळतो इथे. सर्वजण वडापाव खातायत. आणि आता आम्ही पोचलोय भोके ॲग्रो टुरिझममध्ये. आणि हे स्टेशनच्या अगदी जवळच आहे. आणि पाहू शकता पाऊसही पडतोय. आणि आता आम्ही पोहायला चाललोय. आता संकेत पाण्यामध्ये उतरला आहे. तुम्ही पाहू शकता असं सुंदर वातावरण, हिरवगार वातावरण आहे. आणि लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी असं वेगवेगळे स्विमिंग पूल आहे तिथे. आणि फॅमिली मित्रांसोबत एन्जॉय करण्यासाठी एकमेव असं मस्त ठिकाण आहे. आणि सर्वजण आता डीजेच्या तालावर नाचतात आहेत, एन्जॉय करतायत. आणि ते फोटोशूट व्हिडिओ चालले आहेत. आणि हे माझे मित्र संकेत आणि सौरभ. हे ठिकाण अगदी भोके रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळच आहे. आणि तुम्ही इथे आलात तर नक्की या. इथे तुम्हाला खाण्याची ऑर्डर दिला तर खाणंही मिळू शकतं. तसेच स्विमिंगचा आनंद तुम्ही घ्याल. आणि ते फी जास्त नाही, ते 150 रुपये फी आहे आणि तुम्ही अनलिमिटेड पोहू शकता किती वेळ. आणि संकेत आता उलटी उडी मारतोय.
रिमझिम असा पाऊस पडतोय आणि पाण्यात आम्ही सर्वजण डीजेच्या तालावर नाचतोय, खूप मजा करतोय. तर आता सर्वांचं पोहून झालेलं आहे आणि आम्ही आता घरी जायला निघतोय. आणि घरी जाताना यांची मस्ती चालली आहे. गाण्याची मैफिल रंगवल्याने. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा. तुझ्या दर्शनाला कशा लावू रांगा, तुझ्या दर्शनाला कशा लावू रांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या
आमची गाण्याची मैफिल भरपूरच रंगली आणि आता आम्ही घरी पोहोचणारच आहोत. थोडाच वेळ राहिला आहे आणि रिक्षामध्ये लाईट वगैरे लावून आम्ही आता थोड्याच वेळात घरी पोहोचणार आहोत.
ओके.